Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. दीड महिन्यांपासून सुरू असलेल्या लोकसभेच्या प्रचाराच्या आरोप प्रत्यारोपांच्या राड्याचा धुरळा मतदानानंतर शांत झाला. मात्र आता परंडा तालुक्यातील अनेक गावागावांमध्ये चौका चौकात, कट्ट्यावर, चावडीवर आणि गल्लीबोळामध्ये काय म्हणता, आता हवा कोणाची, कोण निवडून येणार आणि कोण पडणार, पडला तर कसा पडणार, निवडून आला तर कसा येणार, अशा प्रकारच्या चर्चा आता रंगत आहेत. निकालाला काही दिवसच राहिल्याने आता चर्चांना वेग आलाय. धाराशिव लोकसभा मतदारसंघात मतदान पूर्ण झाल्यामुळे अनेक कार्यकर्ते आपल्या मतदाराला आणि गॉडफादर असलेल्या नेत्याला आकडेवारी सादर करून तुम्हीच कसे निवडून येणार हे सांगताना दिसून येत आहेत. जेणेकरून हरणारा उमेदवार सुद्धा आपल्या कार्यकर्त्यांच्या आकडेवारीवर विश्वास ठेवून थोडा तरी सुखावतो. मात्र खरा धक्का तर त्याला दिनांक 4 जून 2024 रोजी बसणार आहे आणि कार्यकर्त्यांची फसवी आकडेवारी धोक्यात येणार हे नक्की आहे. दिनांक 4 जूनला मतदानाचा निकाल जाहीर होणार आहे. हवा कोणाची यावर कार्यकर्ते, पदाधिकारी चर्चा करत असताना नेते मात्र 15 दिवसांपासून विश्रांती घेत आहेत. कार्यकर्ते मात्र जोमात असणार आणि उमेदवार मात्र कोमात असणार. कारण निवडणूक निकालात काय होणार, कसं होणार, निवडून येणार का पडणार याच्याच विचारांमध्ये समर्थकांची झोप उडाली. निवडणुका पार पडल्या, निवडून येणारे येतील, पराभूत होणारे होतील, पण विविध पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये समाज माध्यमातून मोठ्या प्रमाणात वार पलटवार होताना दिसत आहेत. प्रत्येक कार्यकर्ता हा आपलाच नेता विजयी होणार, गुलाल तयार ठेवा, विजय आपलाच आहे अशा विविध घोषणा व्हॉट्सअपवर करत आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.